ए लोखंड प्लास्टिक रद्दी भंगार वाले, ए लोखंड प्लास्टिक रद्दी आहे काय? ए लोखंड प्लास्टिक रद्दीवाले भंगार आहे काय हो? ए लोखंड प्लास्टिक रद्दीवाले, हो मावशी, अरे ओ ताई, भंगार आहे काय?
नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुमच्यासाठी रमी सर्कल नावाचं एक गेमिंग ॲप घेऊन आलो आहे. हे एक सुरक्षित असं ॲप आहे जिथे तुम्ही खूप सारे पैसे जिंकू शकता आणि या गेममध्ये एक करोडहून अधिक खेळाडू सामील झाले आहेत. तर तुम्ही रोख गेम खेळून रोख पैसे जिंकू शकता आणि या गेमचं असं एक वैशिष्ट्य आहे की तुम्ही जिंकलेले पैसे त्वरित आपल्या बँक खात्यामध्ये जमा करू शकता. तर मित्रांनो, या गेममध्ये रमी खेळणं खूप सोपं आहे आणि खेळताना माझा मोबाईल तर खूप स्मूथ चालतो, हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो, आता डिस्क्रिप्शन बॉक्सला जा आणि जी लिंक दिली आहे त्यावर क्लिक करून ॲप डाउनलोड करा आणि फर्स्ट डिपॉझिटवर दोन हजार रुपयेपर्यंतचा welcome bonus मिळवा. तर मित्रांनो, खेळा रमी आणि जिंका पैसे. मित्रांनो, या खेळात पैशाची जोखीम आहे आणि आपण व्यसनाधीन होऊ शकता. कृपया आपल्या जबाबदारीवर आणि जोखमीवर खेळा.
ए लोखंड प्लास्टिक आहे काय? लोखंड प्लास्टिक रद्दीवाले,
झाली यांची सुरुवात. गणपती गेले नाही सुरुवात. होय भंगारवाले, इकडे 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 हा, इकडे.
हा
गणपती नाही गेला आणि लगेच सुरुवात यांची.
क्या चाहिए क्या?
अरे क्या चाहिए क्या? अरे तू इथे भंगार घ्यायला आला आहेस का विकाय आला आहेस?
वो ठीक है, काम बोलो, क्या चाहिए?
अरे तरी पण बोलतोय मी याला क्या चाहिए. तू भंगार लेने को आया है देने को?
देने को आया हूँ मैं.
हाँ तो फिर मैं क्या बोलता है, सुन, तू किधर से है?
यूपी से.
यूपी?
हाँ, क्या हुआ?
म्हणजे आंध्र प्रदेश ना?
नहीं नहीं, उत्तर प्रदेश.
अगं बाय, एवढ्या लांब ना?
हाँ.
हा भंगार घ्यायला?
हाँ, क्या हुआ?
अरे तू फिर उधर का क्यों नाही भंगार लेते तू?
नहीं रे, इधर बहुत पैसा मिलता है ना, इसलिए आता हूँ इधर.
मी याला काय सांगतो, तिकडे भंगार दडत असेल सांग तुला.
नहीं रे, इधर बहुत पैसा मिलता है.
काय बोलतो, एवढा पैसा भेटतो?
हाँ.
म्हणजे असा किती भेटतो महिन्याला?
महीने के पच्चीस से तीस हजार.
बाय, म्हणजे पंचवीस तीस?
हाँ, क्या हुआ?
अरे आम्हाला नाही ऑफिसला तेवढा भेटत.
क्या बोलता है तू?
हा, मी काय बोलतो इकडे.
बोलो.
अं, मी पण भंगारवाला होईल?
हाँ, क्यों नहीं होते?
मी पण होय?
हाँ.
अरे पण त्याला ट्रेनिंग घ्यायला लागेल ना.
अरे नहीं रे, ऐसी थैली टाकने की, ऐसे उचलने की और जाने का.
ए थांब, मरते इथे चुना लावतो. इकडे इकडे.
अरे क्या, चलो भाई.
अरे मी का, अरे तू जाशील कुठं जायचा तुला?
नहीं का मेरे को.
अरे घुमायचा का? इथनं खाली गेला ना की तिथं पूल आहे, तिथनं गेला की वाडी भेटते दुसरी.
क्या बोलते हैं तू क्या?
याला मेल्याला काहीच समजत नाही. अरे वा वाडी तेरे को घुमने के जाना है. अरे इथनं खाली गेलास ना की दुसरी वा वाडीमध्ये हा एक गाव गाव तू इथनं खाली गेलास की गाव भेटेल, असाच असतो तू.
हाँ. ऐसा बोलते हैं क्या तू?
हाँ.
हाँ.
अरे मी क्या बोलते हैं, तू ये क्या भंगार वाला क्या ब- वो क्या चिल्लाता है तू?
अरे लोखंड प्लास्टिक रद्दी भंगार वाले.
क्या?
लोखंड प्लास्टिक रद्दी भंगार वाले.
लोखंड प्लास्टिक रद्दी भंगार भंगार.
प्लास्टिक रद्दी भंगार वाले.
अरे हा एकदम सोपा.
अरे बोलने का है क्या?
अरे काय लोखंड प्लास्टिक रद्दी भंगारवाले असा कैसा चिल्लात है?
मग सोपा है वो. लोखंड प्लास्टिक रद्दी भंगार वाले.
लोखंड प्लास्टिक रद्दी भंगारवाले.
हाँ भाई, सही है सही है.
हे लोखंड प्लास्टिक रद्दी भंगारवाले.
हाँ चल, मैं जाता हूँ.
हा जा जा जा. ए थांब थांब थांब, इकडे इकडे.
क्या हुआ?
अरे मैं क्या बोलते हैं अ, कि थोड़ी दिन मैं तेरे साथ काम कर सकता है?
नहीं नहीं, मेरे साथ नहीं तो.
नहीं जा याला.
नहीं. चल भाई.
अरे काय काय बोली, मला घेत असलास तर बोल.
नहीं रे, तेरा काम नहीं है.
अरे मेरे को लेता है क्या बोल.
अरे चल.
अरे ला मे माझा काम नाही सांगतो.
ए लोखंड प्लास्टिक रद्दी भंगार वाले.
अरे अरे भंगार तुझ्यापेक्षा पण मी जास्त भंगार मी झालो.
ए लोखंड प्लास्टिक रद्दी भंगार वाले.
अरे काय तुझ्या हे लोखंड पत्रा प्लास्टिक भंगारवाले, हे लोखंड पत्रा प्लास्टिक भंगारवाले, हे लोखंड पत्रा प्लास्टिक भंगारवाले, हे लोखंड पत्रा प्लास्टिक भंगारवाले.
अरे निशांत आहे ना, मेरा वराटतोय काय? ए निशांत, निशांत, अरे इकडे या.
हा काय रा
अरे सांगतोय या.
काय मेला काय झाला?
अरे मेराज तुला याड कशाला लागलाय?
अरे काय नाही, ह्या भंगारवाल्याने डोका खाल्ला.
म्हणून काय त्याच्यासारखा ओरडायचा आहे?
अरे आता काय करू? अरे माझ्याकडे आयडिया होती.
आयडिया होती.
हा ती मूर्ती तू कशाला बोलली?
या सांगतो, इथं बसूया मी यालाच. या
हा काय झाला?
ये सांगतो, ये मी यालाच बस. ये गेला हो, काय काय झाला काय मिळास?
काय काय झाला काय?
गणपती येऊन बरेच दिवस झालं बा, तू गेलास नाही मुंबईत अजून?
अरे नाही, सेठनी महिनाभर सुट्टी दिला नाही.
किती मला काम बिम सोडून आलास आहे ना?
महिनाभर. अरे नाही, काम कशाला सोडून येऊ?
मग एवढी महिनाभर सुट्टी?
अरे मग तर देल तो कोणाला सांगेल, गेल्या वर्षी नाही सुट्टी, यंदा नाही सुट्टी, मग यंदा नाहीच बोलत होता.
हा मग
मग तो लॉकडाऊनचा काम भरपूर आहे, जाऊ नको, सुट्टी कोणालाच नाही भेटणार.
मग तरी पण एवढी महिनाभर द्यायला नाही सुट्टी?
अरे महिन्याभर अशी तशी काय घेऊन आलोय माझा तू आता नवीन नंबर आहे माहितीये?
मग हा, म्हणजे तो हा नवीन जिओचा आता काढलायस तो
हा तोच. अरे त्याच्यावर मी त्याला फोन केला.
बसला आणि
अरे मग त्याला बोललो काय, आता बोललो काय आयडिया करू, एक मस्तपैकी आयडिया सुचली.
काय र,
त्याला बोललो डाकू मंगलसिंग बोलतोय.
काय बोलतोस काय?
अरे मग बोललो डाकू मंगलसिंग बोलतोय, तुमची बायको आमच्या ताब्यात आहे.
तुझ्या बायकोलाच किडनॅप केली?
अरे मग तर त्याशिवाय काय पर्याय होता काय? बोललो डाकू मंगलसिंग बोलतोय, तुमची बायको आमच्या ताब्यात आहे, गणपती विसर्जन झाल्यावर दोन लाख रुपये घेऊन या.
हा किती?
दोन लाख.
दोन लाख रुपये?
अरे मग दोन लाख सांगितलं,
मी तयार झाला का द्यायला?
सांगतो दोन लाख रुपये घेऊन या, नाही तर गणपती विसर्जन होतील तशी तिला पण विसर्जन करून टाकीन.
हा तो मग मेला, तो जाम घाबरला असेल.
अरे घाबरला म्हणजे दुसऱ्या मिनिटाला ऑफिसला गेलो त्याच्या, दुसऱ्या मिनिटाला ऑफिसला गेलो, बोललो साहेब सुट्टी पाहिजे.
काय बोलतोस काय?
आणि हा जो असा घामाघूम झाला होता ना,
याला फोन अगोदर डाकू झाला त्याच्यामुळे तो घाबरला असेल.
अरे मग काय खाप निसता थापाला तो उपाडला होता निसता. बोललो आता अरे गणपती पण जवळ येतात, जेवण कोण करील तिचा.
मग
मग बोललो आता काय, त्याला बोललो मग बा सुट्टी पाहिजे. मग सुट्टी पाहिजे, हा मला माहिती आहे हा सुट्टी देणार, हा पापा दिला.
येणार या तो तो घाबरलाच होता तो, काय त्याला जो सुटला नसेल काय बोलायला.
मला बोलतो अरे निशान इकडे इकडे, आपल्या स्टाफला सांग महिनाभर सुट्टी,
आज किती महिनाभर तेव्हाच मी असं तुझी मजा झाली सगळ्यांची
महिनाभर सुट्टी. अरे त्यानं सांगितला ना सांगितला, मी तसा धावत सुटलो, आतमध्ये गेलो, स्टाफला सगळ्या सांगितला, सरांनी महिनाभर सुट्टी दिली नाही गणपतीची.
सुट्टी. आज मजा झाली सगळ्या स्टाफची.
अरे माझ्यात मध्ये सगळ्यांनी बॅगा उचलली भरली, चल भेंडी घरात, सगळी घरात गेली.
मग तेव्हाच मेरा महिनाभर राहिला तू, तरी म्हटलं एवढे दिवस तुला सुट्टी कशी काय भेटली?
अरे मग अरे मग
अरे थांब, तुला इकडे सांगायचंय.
का काय झाला?
अरे तुला ते शकुंतला माहिती आहे काय?
कोण
अरे मेरा तिने लग्न केला.
कोण?
अरे अरे ती त्या खालच्या घरातली शकुंतला.
अरे त्या हे खाल्ल्या घरातली
अरे हॅलो बोल, हॅलो हॅलो बोल, मेरा तो माहिती नाही तो कोणला.
कधी कधी
मेरा परवाच लग्न केला नाही.
परवा?
मग
अरे पण बोलली नाही ती मला.
ह्या तुला सांगाय काय गर्लफ्रेंड काय आहे तुझी?
अरे मला मला बोलली पाहिजे होती. अरे मेला नुसती अशी ती एस एम एस टाकायची मला.
तू तुला म्हणजे मी याला तुला सांगत नाही तर एक बरा गेला ना.
अरे मग अरे मग मला कशी नाही सांगितलं पण तिनं?
यालाच तुला सांगायला.
पण कशी नुसती का काय केलं तिनं, लव्ह मॅरेज का काय?
ल आता लव्ह मॅरेज याला अरेंज मॅरेज झाला आपल्याला सगळ्यांना सांगत नसता.
पण असा वाजत गाजत केला का कसा
नाही मी याला तू गपचूप केला नीट जाऊन.
गपचूप?
मग
अरे तरीच नाही माहिती पडला मला.
त्याच्यामुळेच नाही मेलाच कोणाला सांगायचं माहिती आहे काय?
अरे मी काय म्हणतो, तू कधी लग्न करतोस?
मी मला अजून टाइम आहे, तुझा ठरलेला आहे, तू कधी करतोय सांग.
अरे माझा काय करू,
पण कधी मी याला ठरलेलं आहे तर करायचं, टाकायचं करून पटकन.
अरे करू, मी तयार आहे, पोरगी पण तयार आहे.
मग
मग आता घरची ते- तिच्या मागं पुढं होतोय, मग मध्ये म्हणता करायचा मध्ये नाही असा होतो.
हं. पण आता कामाला एकाच ठिकाणी आहो ना तुम्ही दोघं पण?
तो तो. कामाला एका ठिकाणी तू म्हणजे ऑफिस आमचं म्हणजे काम तोच आहे, पण ही दुसऱ्या याला आहे, मी दुसऱ्या, हा मी दुसऱ्या.
मग हा, ऑफिसला दुसऱ्या, ऑफिसला दुसऱ्या. होय काय?
मग
त्याचं करून टाकायचं आता पटकन जर.
अरे करायचा तिला पर का काल का परवा दोन दिवस झालं तिनं फोन केला होता, बोली घ- घरी पोरगा स्वतः आहेत, मग लग्न करायचं आहे.
हा.
मग तिला बोललो जरा थांब दोन दिवस, प- पैसे नाही आहेत, ते ऍडजस्ट काहीतरी करायला लागेल ना कुठनं तरी पैसे घेऊन.
होय, पण आता लग्न करायचं म्हणजे पैसे बिशे लागतात रे.
हा मग तो कमी काय लागतात काय दहा आणि पाच हजार रुपये.
मग तर घरात जाऊन तिच्या सांगायचं, मागणी बिगणी टाकायची मस्तपैकी आणि करून टाकायचा बिंदास.
अरे काय पण ती ना नाही बोलली मग काय करणार प्रेमात.
अरे असा घरचा पण लय प्रॉब्लेम आहे ना.
हा मग मग तिला बोललो थांब जरा दोन दिवस करू, पळूनच जाऊ ना त्यावेळेस के.
याला पळून नको, रितसर चांगला मस्तपैकी लग्न करायचा.
अरे नको मेला लय खर्च होतो त्याला, तुम्हाला जेवाया द्या, पोला द्या, मटण्या द्या, अरे कमी काय तर ताप.
तर तर मी या त्याच्यात मजा असते, मी याला सगळी पोरा बिरा मस्तपैकी.
मग नाही, तू तुला पाहिजे मटण तर देव तुला बस
मला बा मटण पाहिजे बस, मला बाकी काय नको.
देणार तुला.
पण मी काय म्हणतो, कालच अं, अरे कालच तुझ्या गर्लफ्रेंडला बघितली मी तळीवर, हातात मस्तपैकी बॅग बिग होती, सुटकेस बॅग, आणि एक पोरगा पण होता कोणतरी तळीवर.
हा. कुठं?
काल संध्याकाळी बघितली मी तळीवर येताना.
अरे ते आले असेल काय बाजार बिजार घ्यायला.
नाही याला काय एवढ्या दोन दोन बॅगा घेऊन काय बाजार बिजार घ्यायला.
हो तो कोणा बाजार
मग अरे मस्तपैकी पद्धतशीर स्टँडला होती बॅग बिग घेऊन, आणि एक पोरगा पण होता कोणतरी, पोरगा ओळखीचा नव्हता पण होता कोणतरी पोरगा एक.
पण नाही अशी कशी मेला ती जायला पळून, मला सांग, विश्वास आहे माझा.
याला तुला काय माहिती, बघ तू फोन करून बघ आधी पहिला विचार, तुझीच गर्लफ्रेंड होती काल.
थांब. अरे नाही मेला, तू काय तू सांगशील ना मी ऐकन.
अ- बस काय मी काय ओळखत नाही का तुझ्या गर्लफ्रेंडला मी याला?
आलं, तू पण बोलतोयस, तू पण खरा आहे, पण थांब फोन करतो.
मग
हॅलो
हॅलो.
हॅलो, हा जानू कुठे आहेस?
हॅलो.
ही जानू.
अरे मुंबईला ट्रेनमध्ये आहे, बोल ना.
गेली तू मुंबईला?
हो, आली मी.
कधी?
अरे आज सकाळीच आली.
हा मला बोललीच नाही ती.
नाही रे, जरा घाईत होते मी म्हणून विसरले.
अगं मी ते पैशाची अरेंजमेंट केली होती, संध्याकाळी बसतोय, अ, ट्रेननी येतो.
हो का? कशाने येतो आहे? हां बरं ठीक आहे.
हा ते आपण द- कधी लग्न करायचं ते बघू आपण प- दोन दिवसांत.
अरे नको, मी सकाळीच एका मुलासोबत लग्न केलं.
हा
आपण नंतर कधीतरी बघू.
बघ,
ओहो बाय
तरी मी तुला बोललो होतो, लावला ना गर्लफ्रेंड.